कुरकुरीत अशी पाणीपुरी जी की सर्वांनाच आवडते ती आज आपण घरी बनवणार आहोत आणि लहानापासून मोठ्यापर्यंत ती फेवरेट आहे. त्यासाठीच आपल्या घरच्या वस्तूपासूनच चला तर मग बनवूयात. एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने रवा पण घेतला आहे. सेम कन्सिस्टन्सी असली पाहिजे दोघांची. ते पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं. तर आता ज्याला कोणाला मीठ घालायचं आहे ते मीठ घालू शकतात किंवा काही जणांना मीठ आवडत नाही मग ते मीठ नाही पण घालू शकत, ठीक आहे त्यांच्या पद्धतीने. मग नंतर मी तरी याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे जेवढं मला लागतं तेवढं, आणि नंतर थोडं थोडं पाणी करून ढालून त्याच्यामध्ये ते ॲड करायचं आहे. तर आपण पुऱ्याच बनवणार आहोत पाणीपुरीच्या, त्यासाठी हे मिश्रण बनवणार आहोत. तर मी याच्यामध्ये पाणी ओतून कणिक मळून घेतली. अशी कणिक मळायची आहे जी की जास्त घट्टही नसावी आणि जास्त पातळही नसावी. तर अशी मीडियममध्येच तिंबून ठेवायचा आहे गोळा आणि याच्यावरती ना ओलं कापड किंवा हा गोळा तिंबलेला एका पिशवीमध्ये ठेवायचा आहे अर्ध्या तासासाठी. चला तर मग इकडं पाण्याची सुरुवात करूयात. मी इथं साहित्य घेतलेलं आहे. एक मिक्सरच्या भांड्यामध्ये ना अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिन्याची थोडीफार पानं आणि मीठ टाकून ते मिक्सरमधून काढलं आणि एक तांब्या पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे मिश्रण मिक्स करून घेतलं. तर आता हे पूर्ण हे ग्रीन कलरचं पाणी झालेलं आहे आपलं. आता आपण ह्याच्यामध्ये खारी बुंदी पण टाकू शकतो, ऑप्शनल आहे, ज्याला आवडते त्याने टाकायची, ज्यांना नाही आवडत त्याने टाकायची नाही. तर ती माझ्याजवळ घरी नव्हती पण अवेलेबल आणि आमच्या घरात आवडत पण नाही एवढी, म्हणून मी असं साधंच पाणी बनवलं होतं. आता या पाण्यामध्ये आपण ॲड करायचं आहे थोडंसं जे आपला पाणीपुरी मसाला असतो तो 2 चमचे ॲड करायचा आहे. तर जास्त पण पाणीपुरीचा मसाला टाकले ना की चव बदलते, त्याच्यामुळं जेवढा आपल्या पाण्याची कन्सिस्टन्सी आहे त्यानुसारच मसाला टाकून घ्यायचा. ते पूर्ण मिक्स करायचा आणि त्याच्यामध्ये जसं आपलं मीठ वगैरे चेक करायचं आणि मीठ पण ॲड करायचं आहे. मीठ ॲड करायला विसरायचं नाही. तर याची खूप छान टेस्ट असते, कारण पाणीपुरीचा मसाल्याची वेगळी टेस्ट असते आणि पुदिना पण ॲड केलेला असतो त्याच्यामुळे. तर आपलं पाणी तर इथं पाणीपुरीचं तयार झालेलं आहे. चला तर मग आता आपण साईडला ठेवून देऊयात आणि आपलं आंबट गोड पाणी बनवायला मी एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये चिंच आणि थोडासा गूळ टाकला आणि ते पातेलं गॅसवर ठेवलं, त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आणि ते शिजण्यासाठी ठेवून दिलं. एक मला वाटतं 5 मिनिटं त्याला शिजू द्यायचं. चांगलं शिजलं ना तर चिंच पण गाळ होते. आता ती आधी भिजू घालून ठेवली ना तर ठीकच होतं, पण मी अचानकच इन्स्टंट बनवायला घेतलं. तर अशा प्रकारे आपण आंबट गोड चटणी बनवू शकतो. तर इथं चांगलं उकळून घ्यायचं. तर माझी इथं चिंच चांगली उकळून झाली होती, म्हणून ते मी मिक्सरमधून आधी पाणी केलं होतं, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे उकळलेली चिंच गूळ टाकून घेतलं आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं. आता हे आपलं मिक्सरमधून झाल्यानंतर ना मी ना इथे ना एक आपली पुरणाची चाळणी असते ती एका पातेल्यावर ठेवली आणि थोडंसं पाणी ॲड करून ते पूर्ण पाणी ना या चाळणीतून गाळून घेतलं. कारण चिंचेचं काही थोडंसं असं थिकनेस असते त्याच्यामधले शिरा, म्हणजे त्यामध्ये जे असणारे जे शिरा असतात ना चिंचेच्यामध्ये किंवा तिची टरफल वगैरे, तर ते ए साईडची वरी राहतील आणि चिंचेचं आंबट गोड असं पाणी खाली त्या पातेल्यामध्ये जाईल. याच्यासाठी मी गाळून घेतलेलं आहे. तर हे मी जेव्हा टेस्ट करून बघितलं तर खरंच खूप छान झालं होतं या पाणी. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी छान असं हे सगळं शोधून घेतलेलं आहे आणि वरचं जे आलेलं आहे चिंचेचं तर ते मी टाकून दिलं नंतर. आता अशाच पद्धतीने आपलं चिंचेचं पाणी पण तयार झालेलं आहे. तर ते पण ठेवून दिलं आणि मी इकडं बटाटे उकडून घेतले होते, जे माझ्याकडून उकडताना व्हिडिओ काढायचा स्किप झाला. नंतर मी ह्याला छान असं मॅश करून घेतलं. तर मॅशरने मॅश केल्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडासा पाणीपुरी मसाला आणि आपलं रेड चिली पावडर असते ती थोडीशी टाकली, कारण त्याला फक्त कलर येतो, जास्त तिखट नसते ते विकत्रीची जी असते ती. तर ती मी ॲड करून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि ॲड केलेलं मी. आता हे आपलं जे मिश्रण आहे ह्याच्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा पण आपण ॲड करायचा आहे आणि ते हाताने पूर्ण किंवा एका चमच्याच्या मदतीने आपण ते पूर्ण एकत्र करून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद पण टाकायची, जी की मी विसरले होते. तर तुम्ही बघू शकता मी छान असं ह्याला मिक्स करून घेतलं. तवा घेतला, तव्यावरती असं गोल अशा पद्धतीने हे असं राऊंड केलं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून त्याला मिक्स केलं. तर याच्यामध्ये ना थोडंसं म्हणजे टेस्ट छान येते आणि थोडंसं गरमही राहतं पॅटी, म्हणजे ह्याला रगडा टाईप. तर असा आपला रगडा तयार झाला. ह्या रगड्यामध्ये आपण वाटाणे पण टाकू शकतो, पण वाटाणे मी जसं की सांगितलं मी अचानक पावभाजी बनवायला घेतली त्याच्यामुळे स्किप झाले. तर तुम्ही बनवून ह्याच्यामध्ये मॅश करू शकता, त्याने ही टेस्ट खूप छान येते. तर आपला रगडा पण इथे तयार झाला. चला म्हटलं आता आपण पुऱ्या बनवून घ्यायला तयार करूया. तर मी जी कणिक होती मळलेली ती कणिक आता बाहेर काढून घेतली आणि त्याला छान अशा पद्धतीने आधी मऊ करून घेतलं. म्हणजे पीठ मऊ झालं म्हणजे आपल्याला लाटायला सोपं जातं. तर ह्याच्यावर अशा मोठं असं गोळा करून घेतला आणि त्याची पातळ चपाती लाटून घेतल्या टाईप घ्यायचं. आणि आपल्याला जेवढ्या आकाराच्या पुऱ्या पाहिजेत त्या आकारात आपल्याला इथं पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. तर माझ्याकडे मी हे तेल काढायचा एक चमचा एक्स्ट्रा होता, त्यामध्ये तिने पुऱ्या काढून घेतल्या आणि त्या ओला कपडा घ्यायचा, ओल्या कपडा अंथरून घ्यायचा. तर मी जो मगावरी झाकलेला कपडा होता तोच कपडा घेतलेला आहे आणि अंथरून घेतला. खाली तो म्हणजे बऱ्यापैकी ओला आहे, जास्तही ओला नाही आणि जास्त वाळलेला पण नाही. तर त्याच्यावर आपल्या ह्या सगळ्या पुऱ्यांना टाकून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे लेअरवर लेअर असे म्हणजे 4 लेअर झालेले होते. तर म्हणजे खालची साईड ओली पुरीची जी असते ना ती आपल्याला पाहिजे असते आणि ओल्याच पुऱ्या मग 10 मिनिटानंतर ह्या पुऱ्या आपल्याला तळायच्या आहेत जे पूर्ण झाल्यानंतर. तर जी पहिली पुरी आपण खाली ठेवली होती ती पुरी पहिल्यांदा तळायला घ्यायची आणि नंतर अशा पद्धतीने स्लो फ्लेमवरती पहिल्यांदा आपण गॅस मोठा करून तळून घेऊ शकतो, पण जेव्हा तेल कडक होतं त्यावेळेस आपल्याला स्लो फ्लेम करायची आहे. तर माझ्या टम्म अशा फुगून पुऱ्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मेन गोष्ट तरी मी फर्स्ट टाईमच ही रेसिपी म्हणजे पुऱ्या तरी घरी पहिल्यांदाच बनवते आणि माझं लग्न झाल्यापासून मी पहिल्यांदा पाणीपुरी माझ्या सासरी बनवली आहे. माझ्या लग्नाच्या आधी मी बनवली, पण पुऱ्या बाहेरून आणायच्या आणि पाणी घरी बनवायचं असं व्हायचं. पण मी फर्स्ट टाईम पुऱ्या पण बनवायचा रिस्क घेतलं. मला ट्रायच करायच्या होत्या, मला बघायचं होतं घरी फुगत्यात का, आणि फुगल्या पण बऱ्यापैकी. पण थोडंसं ह्याच्यामध्ये असं झालं की ह्या पुऱ्या ना जशा जशा वेळ होईल ना तशा तशा नम होत गेल्या, तर ह्या गरम आहे तोपर्यंत कडक राहिल्या. पण असं फर्स्ट एक्सपिरियन्स होता, खूप छान झाल्या होत्या. मला दम नाही निघाला म्हणून मी लगेचच इथं एक पाणीपुरी बनवली आणि खाऊन पण घेतली. तर तुम्ही पण अशा पद्धतीने बनवू शकता.